Sadhanashri plotting and construction Buldhana. Buldhana शहरात प्लॉट्स, लेआउट, घर, रो हाऊस, फ्लॅट आणि कॉम्प्लेक्स विक्रीसाठी उपलब्ध आहेत. बुकिंग सुरू आहेत. पोदार लेआउट, पोदार इंटरनॅशनल स्कूलजवळ, खामगाव रोड, बुलढाणा. साधनाश्री नगर, खोंडेवाडी, हाजी मलंग दर्ग्याच्या मागे, chikhli road, Buldhana. Jambharun layout, Mother Teresa nursing कॉलेजच्या मागे, Jambharun road, Buldhana. Shri Ramlalla Nagar, new Tomai English school road, अयोध्यानगरच्या उत्तरेला इथे बुकिंग सुरू आहेत. ऑफिस पत्ता आहे डॉक्टर लद्दड हॉस्पिटलजवळ, पार्लेवार बिल्डिंग समोर, बुलढाणा. आणि संपर्क श्री गणेश सिंग जाधव सर सातगावकर, कार्यकारी संचालक. फोन नंबर त्र्याहत्तर पंच्याऐंशी सेहेचाळीस सहासष्ट सहासष्ट. Sadhanashri plotting and construction, Buldhana.
आमदार श्वेताताई महाले यांच्या शिरपेचात आणखी एक मानाचा तुरा. राष्ट्रकुल संसदीय मंडळ महाराष्ट्र शाखेतर्फे उत्कृष्ट भाषण पुरस्कारासाठी निवड. तीन सप्टेंबरला राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते प्रदान होणार पुरस्कार. चिखली मतदारसंघाचे विधानसभेत प्रतिनिधित्व करणाऱ्या भारतीय जनता पक्षाच्या आमदार श्वेताताई महाले यांची राष्ट्रकुल संसदीय मंडळाच्या महाराष्ट्र शाखेतर्फे सन दोन हजार तेवीस ते चोवीस करिता महाराष्ट्र विधानसभा उत्कृष्ट भाषण पुरस्कारासाठी निवड झाली असून येत्या तीन सप्टेंबर रोजी मुंबई येथे राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते हा पुरस्कार आमदार महाले यांना प्रदान करण्यात येत आहे. आपल्या पहिल्याच कार्यकाळात लक्षवेधी कामगिरीच्या माध्यमातून अनेक सन्मान व पुरस्कार प्राप्त करणाऱ्या आमदार श्वेताताई महाले यांच्या शिरपेचात या नव्या पुरस्काराच्या रूपाने आणखी एक मानाचा तुरा खोवला गेला आहे. या पुरस्काराबद्दल आमदार सौ महाले यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे.